आपला पहिला प्रश्न आहे, केलेले उपकार जाणणारा. ए चांगला, बी कृतज्ञ, सी वाईट, डी कृतघ्न. आपले उत्तर आहे बी कृतज्ञ. प्रश्न दुसरा, लग्न न करणारा. ए ब्रह्मचारी, बी आस्तिक, सी पोरका, डी स्वावलंबी. आपले उत्तर आहे ए ब्रह्मचारी. प्रश्न तिसरा, देशासाठी प्राणार्पण करणारा. ए स्वातंत्र्य सैनिक, बी देशसेवक, सी हुतात्मा, डी देशभक्त. आपले उत्तर आहे सी हुतात्मा. प्रश्न चौथा, नशिबावर किंवा दैवावर भरोसा असणारा. ए दैववादी, बी आस्तिक, सी दैवज्ञ, डी दैवी. आपले उत्तर आहे ए दैववादी. प्रश्न पाचवा, ज्याला सीमा नाही असा. ए अमर्याद, बी अपार, सी असीम, डी अनंत. आपले उत्तर आहे सी असीम. प्रश्न सहावा, राज्याची स्तुती करणारा. ए शाहीर, बी भारुडी, सी गायक, डी भाट. आपले उत्तर आहे डी भाट. प्रश्न सातवा, देवापुढे सतत तेवत असणारा दिवा. ए दीपज्योत, बी दीप, सी नंदादीप, डी समई.
आपले उत्तर आहे सी नंदादीप. प्रश्न आठवा, दुसऱ्याच्या मनातील विचार जाणणारा. ए मनमौजी, बी मनकवडा, सी मनमोहक, डी महर्षी. आपले उत्तर आहे बी मनकवडा. प्रश्न नववा, मोजक्या शब्दात सांगितलेले तत्व. ए सूत्र, बी ओवी, सी मंत्र, डी तंत्र. आपले उत्तर आहे ए सूत्र. प्रश्न दहावा, स्वतःशीच केलेले संभाषण. ए स्वभाषण, बी स्वगत, सी चिंतन, डी संभाषण. आपले उत्तर आहे बी स्वगत.